कन्नड पंचायत समितीत भ्रष्टाचाराचा आरोप, मंजुरीसाठी पैसे, गरिबांना अरेरावी, एम आर जी एस फायलींच्या मंजुरीवर संशय. कन्नड तालुक्यातील पंचायत समितीत गंभीर प्रकार उघडकीस येत असून शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांकडून कामांच्या मंजुरीसाठी पैसे घेतले जात असल्याचा आरोप होत आहे. विहीर मंजुरी, गाय गोठा मंजुरीसारख्या योजनांसाठी पैसे दिल्यासच कामं मार्गी लागतात, तर गरीब व सर्वसामान्य नागरिक कार्यालयात आले असता त्यांच्याशी नीट वागणूक दिली जात नाही. अनेक वेळा अरेरावीची भाषा वापरली जात असल्याची तक्रार नागरिक करत आहेत. पैसे घेऊन येणाऱ्या व्यक्तींना मात्र वेगळी वागणूक दिली जात असून दरवाजे बंद करून त्यांचे व्यवहार पूर्ण केले जात असल्याचं सांगितलं जात आहे. याशिवाय एम आर जी एस अंतर्गत अनेक फायली गायब झाल्याचा प्रकार समोर आलाय. बी डी ओ साहेबांनी सांगून ज्या फायली बंद केल्या होत्या त्या फायली पुन्हा कशा मंजूर झाल्या हा मोठा प्रश्न उपस्थित होतो आहे. बंद फायली मंजूर होत असतील तर त्यामागे आर्थिक देवाणघेवाण होत असल्याचा संशय व्यक्त केला जात असून या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते युवराज भाऊ बोरसे यांनी केली आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी छत्रपती संभाजीनगर कन्नड तालुका प्रतिनिधी संतोष खाजेकर.
मी शेतकरी पुत्र युवराज बोरसे पाटील. आज या ठिकाणी आपण दिनांक एक आठ अकरा आठ दोन हजार पंचवीसला माहिती अधिकार दिला होता पंचायत समिती नरेगा विभागाला कन्नड येथील. तर त्या निवेदनाची आपल्या माहिती अधिकाराची अद्यापही या ठिकाणी कुठलीही दखल घेतलेली नाही. अपील झाली, अपील होऊन अडीच महिने झाली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं, ज्या अपिलार्थी म्हणजे मी होतो आणि अपील घेणारे साहेब हे बी डी ओ साहेब होते स्वतः. बी डी ओ साहेबांच्या याच्यामध्ये माझी अपील झाली होती. त्यांनी जे ब ज्यांच्यावर माझा आरोप होता असे देवमाने साहेब नरेगाचे कनिष्ठ लिपिक, त्यांनी सांगितलं होतं की मी चार दिवसामध्ये तुम्हाला माहीत देतो, परंतु अद्यापही त्यांनी माहीत दिलेली नाही. आणि मी त्यांच्याकडे वारंवार गेलो असता ते मला डायरेक्ट सांगतात की मा माझ्या मागं काम आहे, माझ्या मागं काम आहे. मी पण त्यांना सरकारीच काम सांगतोय, ते मी काही त्यांना माझ्या घरचं काम सांगत नाही. या अशी टाळाटाळ ते यामुळे करताय, माहिती का बरं देत नाही, कारण त्यांनी त्या गोष्टीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. पाठीमागे ज्या फायली होत्या तो मी माहिती अधिकारामध्ये तसं मागितलं होतं की सात सात दोन हजार तेवीसपासून फायली या बंद केल्या होत्या, म्हणजे मंजुरीसाठी बंद केल्या होत्या, घेण्यासाठी सुद्धा बंद केल्या होत्या, आवक जावक विभागात सुद्धा घेण्यासाठी त्याची बंदी होती. तरीही यांनी सगळे नियम डावलून या ठिकाणी त्या फायली घेतल्या आणि ज्या लोकांकडून यांनी पैसे घेतले, ज्या लोकांकडून पैसे घेतले त्यांच्या फायली आज पण ऑफिसमध्ये अवेलेबल आहेत. पण ज्या लोकांनी पैसे दिले नाही, गोरगरीब लोकांनी, त्या लोकांच्या फायली सगळ्या गा गाळ झालेल्या आहे. मी वारंवार त्यांच्याकडे गेलो असता त्यांना सांगितलं की माहिती द्या, माहिती द्या. ते मला सांग कंटिन्यू कारण देतात की या ठिकाणी माझ्या मागे सरकारी कामं चालू आहेत, आचारसंहिता लागल्यावर तुम्हाला माहिती देतो, परंतु आम्हाला त्या माहिती अधिकारामध्ये आम्हाला माहिती होतं की त्याच्यामध्ये खूप काही यांचं रहस्य या ठिकाणी उघड होणार आहे.
काय माहिती विचारलेली होती?
माहिती मी विचारली होती की दिनांक सात सात दोन हजार तेवीस नुसार वैयक्तिक लाभाच्या व सार्वजनिक सार्वजनिक कामाच्या मंजुरीसाठी किती प्रस्ताव दिनांक सात सात दोन हजार तेवीस नंतर श्री देवमाने यांनी स्वतःच्या सहीने गट विकास अधिकारी यांच्याकडे सादर केलेल्या टिपण्यांच्या साक्षांकित प्रती मिळण्याबाबत, कारण हे बंद होतं, बंद केलेलं होतं सरकारच्या म्हणजे यांच्या बीडीओच्या सूचनेनुसार ते बंद केलेलं होतं, तरी यांनी त्या फायली मंजूर केलेल्या आहे, त्याच्यामध्ये त्या भ्रष्टाचारामध्ये सापडलेत म्हणून हे त्या ठिकाणी मला माहिती देत नाही.
एकंदरीत तुम्ही जो आरोप आता केलेला आहे की पैशांची काहीतरी देवाणघेवाण होत असेल, नेमके कारण काय आहे आणि काय?
त्यांची जी कॅबिन आहे, वरती कॅबिन आहे आता दुसऱ्या मजल्यावरती, त्या ठिकाणी ते दरवाजा बंद करून घेतात आणि आतमध्ये ठराविक लोक राहतात. मला काय म्हणायचं आहे की अधिकारी हा जर का दरवाजा बंद करतोय, मध्ये दोन चार लोक आहे आणि देवाणघेवाण यांची ही चालूच आहे, बाकीच्या फायली का बरं गाळा झाल्या, ज्या लोकांनी पैसे दिले त्यांच्याच फायली कशा राहिल्या, हा पण मोठा विषय ना.
जे जेव- जेवढ्या ज्यांचे
अर्ध्या म्हणजे ज्या लोकांनी पैसे दिले नाही त्या लोकांच्या सगळ्या गाळा झाल्या, त्यांच्या आहेत,
ज्यांना पैसे दिले त्यांच्या फायली आहेत.
अ, तुम्ही जो आता मुद्दा मांडलेला आहे, अ, ज्या फायली गायब झालेल्या आहे त्याचा रेकॉर्ड आवक जावक विभागामध्ये असेल का किंवा आहे का?
असायलाच पाहिजे ना.
आणि ज्यांच्या मंजुरी झालेल्या आहे अशा विभागाच्या अशा प्रस्ताव आवक जावक मधून गेलेले आहेत,
ज्या मंजूर झालेल्या आहेत ना त्या त्यांच्या बाय हँड त्यांच्याकडे जात्या, कारण पैशाचा व्यवहार आणि फायली सोबत दिल्या जातात, त्यानंतर ते आवक जावक त्याची नोंदणी करतात, असं तरी माझं म्हणजे असायला पाहिजे.
बाय हँड जातात,
त्यानंतर ज्या नाही करत पहिले फायली त्यांच्याकडे जातात,
म्हणजे पहिले आवक जावकला नोंदणी करत नाही.
म्हणजे डायरेक्ट फाईल बाय हँड त्या अधिकाऱ्या टेबलला जातात.
त्यांच्याकडे जातात, त्यांच्या टेबलला जातात पैसे आणि ते सोबतच जातात. त्यांचं रेट ठरलेले आहेत पंचवीस हजार, पन्नास हजार, चाळीस हजार.
सिंचन क्षेत्रासंदर्भात.